मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. मुरबाडमध्ये डीवाय फाउंडेशन एनजीओ कडून महिला सक्षमीकरण व पोलीस प्रशिक्षण प्रमाणपत्राचे वितरण मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे आणि डीवाय फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दयानंद चोरगे यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन डीवाय फाउंडेशनच्या जिल्हा अध्यक्षा चारुशिला गायकर, मुरबाड तालुका महिला अध्यक्षा रंजना शिंदे, मुरबाड तालुका अध्यक्ष तानाजी घागस, सल्लागार उमेश चौधरी यांनी केले होते. या प्रसंगी नगराध्यक्ष संतोष उर्फ बाबू चौधरी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
त्यांना सक्षम बनवण्यासाठी जे प्रशिक्षण दिलं जातं, आमचे संस्थापक अध्यक्ष डीवाय फाउंडेशनचे दयानंद दादाजी चोरगे यांनी संकल्पना दिली आणि आमच्या त्यांच्या अध्यक्ष त्यांच्या अर्धांगिनी प्रदेशाध्यक्ष प्रियंकाताई चोरगे यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम राबवण्यात आला. त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आमचे लाडके आमदार किसनजी कथोरे साहेब आणि सर्व मान्यवर जिल्हा अध्यक्ष देवेंद्र डेरे, अध्यक्ष योगेश पाटील, आलेले सर्व मान्यवरांचे मी सहर्ष स्वागत करते. आणि इथे जमलेल्या माझ्या महिलांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केले आमच्या कार्यक्रमाला, चांगले मान्यवरही लाभले. आलेल्या सर्वांचे मी आभार मानते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शुभेच्छा त्या ठिकाणी दिल्या जात आहेत. बाबू चौधरी हे नगराध्यक्ष मुरबाड शहरचे आहेत, त्यांचं मनापासून त्या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि या सांगतो की डीवाय फाउंडेशन मध्ये तुम्ही या आणि आमच्या सहकारी व्हा. या ठिकाणी ज्योतिताई गोडांबे या भाजपच्या अध्यक्ष होत्या, कुणबी समाज उपाध्यक्ष म्हणून त्यांना समाजाने जबाबदारी दिलेली आहे. फाउंडेशन प्रकाश केणे सल्लागार यांचं स्वागत त्या ठिकाणी उमेश चौधरी करतील. सन्माननीय त्याचबरोबर आरपीआयचे अध्यक्ष साहेब, एक मिनिट, या महिला सक्षमीकरणासाठी जुळेकर साहेब फार मेहनत केली, ते आले जात आहेत.
आता काय आलं, तुम्ही लेट झाल्यामुळे मी निघालो.
नावाने वर्षाला कमीत कमी दहा ते बारा कार्यक्रम होत असतात आणि त्या कार्यक्रमाचं एक वेगळं वैशिष्ट्य असतंय. प्रत्येक ठिकाणी काहीतरी घेण्यासारखं असतंय. एक चांगली संघटना आदरणीय दादांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात काम करते. आणि मुरबाडमध्ये आमचे सहकारी आदरणीय आमचे मित्र या ठिकाणी आपले तानाजी घागस असतील, उमेशजी चौधरी असतील, त्याच्यानंतर रोहितजी जुंधळ असेल, अतिशय प्रामाणिकपणे साहेब आपल्या संस्थेचे काम करतात.
मला अभिमान वाटतो की अशा प्रकारचे कार्यक्रम घेऊन खऱ्या अर्थाने आपली संस्था महाराष्ट्रामध्ये, अ, तालुक्यामध्ये नंबर वन करण्याचा हे प्रयत्न करतात. मी मला या ठिकाणी आयोजकांनी जे बोलण्याची संधी दिली, आमचा या ठिकाणी आदर सन्मान केला, त्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानतो आणि माझे इथे थोडे छोटेसे मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
फाउंडेशन ही फाउंडेशन आपल्या मुरबाडमध्ये जवळजवळ आता हे पाच वर्ष होऊन गेले. डीवाय फाउंडेशनचं कार्य मी स्वतः खूप अनुभवलेलं आहे की या फाउंडेशनच्या माध्यमातून ही फाउंडेशन केवळ भिवंडी पुरता मर्यादित न राहता या फाउंडेशनचं जाळं मुरबाड, शहापूर या भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये विशेष करून जास्तीत जास्त प्रसारित होत चाललेलं आहे. कारण की खरी गरज ही ग्रामीण भागासाठी असते. माझी महिला सक्षम व्हावी, तिला आर्थिक ती आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावी यासाठी डीवाय फाउंडेशन खूप मोलाचं सहकार्य करत आहे. माझी सर्व महिला भगिनींना, इथे उपस्थित महिला भगिनींना मी विनंती करते की या फाउंडेशनसाठी तुम्ही जोरदार टाळ्या वाजवाव्यात, कारण की उद्योग व्यवसाय सुरू करायचा असेल, प्रशिक्षण घ्यायचं असेल तर सर्वात प्रथम आपल्याला कोणाचं तरी सहकार्य आवश्यक असतं. माझ्यामध्ये काम करण्याची हिंमत आहे, मला खूप करायचं आहे, मला खूप वेगवेगळ्या व्यवसायामध्ये प्रावीण्य मिळवायचं आहे, परंतु मला कोणाचं तरी सपोर्ट हवा आहे, कोणाचं तरी सहकार्य, कोणीतरी सुरुवात केल्याशिवाय हे कार्य चालू होत नाही. आणि हे कार्य माननीय दयानंदजी चोरघे साहेबांनी मनावर घेऊन या मुरबाड तालुक्यासाठी नव्हे तर पूर्ण ठाणे जिल्ह्यासाठी, महाराष्ट्रासाठी ते काम करत आहे. माझं त्यांना खूप खूप शुभेच्छा राहतील की माझ्या महिला भगिनींसाठी, आपल्या या लाडक्या बहिणींसाठी काम कराल तर नक्कीच या बहिणीचा आशीर्वाद तुम्हाला पुढे नेण्यास सहकार्यच करणार आहे. महिलांना आर्थिक सक्षमीकरण म्हणजे काय हो? आर्थिक सक्षमीकरण म्हणजे काय? कारण की ही सक्षमीकरणाची गरज ही काळाची गरज बनलेली आहे. तुम्ही केवळ आर्थिक म्हणजे पैसा कमवण्यासाठी सक्षम न होता आपण आपल्या कुटुंबात, आपण आपल्या स्वतःसाठी विचाराने सक्षम व्हा, ही आपल्याला एक विनंती आहे. कारण की आपल्याला आर्थिक, शैक्षणिक आणि समाजकारण तसेच राजकीय क्षेत्रामध्ये देखील सक्षम व्हायचं आहे. समाजकारणामध्ये म्हटलं तर की नागरिकशास्त्रामध्ये समानता हा कायदा आहे. समानता म्हणजे काय? स्त्री पुरुष समानता. या स्त्री पुरुष समानतेमध्ये तुम्ही मुलगा मुलगी एक समान, दोघांनाही शिकून छान. आज आपण आता बघितलं की या मुली प्रशिक्षण घेतले, पोलीस प्रशिक्षण घेतले, मुलांनी देखील घेतलेले. या फाउंडेशनमध्ये केवळ महिलांसाठीच नाही तर मुलांना देखील सक्षम करण्याचं काम ही फाउंडेशन करत आहे. महिलांना आता साहेब, आमदार साहेबांनी सांगितलं की पापड उद्योग हे आपल्या मुरबाड तालुक्यामध्ये वाघे सरांचं कार्य खूप जोमाने चालू आहे. खरंच मी स्वतः देखील तिथे जाऊन आलेली आहे. तेवढ्या त्यांच्या परिसरातील महिला दुपारच्या वेळात फावला वेळ आपला व्यस्त असतो, त्यांचा वेळ फार व्यस्त आहे, आपल्याकडे वेळ भरपूर आहे, पण आपल्याला हातामध्ये खूप कला आहे, पण ते कले सादर करण्यासाठी आपल्याला एक स्टेज हवा असतो आणि ते स्टेज आपल्याला तयार करायचं आहे. महिलांनो प्लीज इकडे लक्ष द्या. आज मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की चारुशिला गायकर आणि रंजनाताई या फाउंडेशनच्या मुख्य स्रोत आहेत म्हटलं तर काय हरकत नाही, कारण की त्या खूप वेळ देतात आणि या रणरागिणींसाठी आपण दर म्हणजे त्या क्लासेस घेतात, शिवण क्लास असेल, ब्युटी पार्लरचा क्लास असेल, या क्लासमध्ये त्या सातत्याने महिला गावोगावी जाऊन त्या तिथे प्रशिक्षण देतात आणि बॅचेस चालवतात. त्या बॅचेसचा उद्देश त्यांना काही चार पैसे मिळावे म्हणून नाही करत आहे, तर माझ्या गावातील प्रत्येक महिलेला या व्यवसायात म्हणजे तिने शिकून निदान स्वतःच्या कुटुंबासाठी आर्थिक हातभार लावावा म्हणून त्या हे प्रशिक्षण चालवत आहेत. आज देखील आपल्या या चार दिवसापूर्वी इथे प्रशिक्षण चालू होतं, त्यांनी खूप मेहनत घेतली आणि या प्रशिक्षणाच्या माध्यमातून इथे त्यांनी प्रशिक्षण घेतलं. साडेसहा हजाराचं तुम्हाला तुमच्या खात्यावर मानधन मिळणार आहे आणि अजूनही हे प्रशिक्षण चालू राहणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने महिलांना सक्षम करण्यासाठी, महाराष्ट्र शासनाच्या वतीने महिलांना सक्षम करण्यासाठी या शासकीय लेवलला महिलांना ज्या काही शासनाच्या योजना येतात त्या योजनांच्या माध्यमातून ही डीवाय फाउंडेशन ते प्रशिक्षण चालू करत आहे आणि घेत आहे. आपण सर्व महिलांनी, मी स्वतः सक्षम झाली पण माझ्या बाजूची महिला तिला देखील आपण कळवलं पाहिजे का ताई अशा अशा ठिकाणी प्रशिक्षण चालू आहे, तू येते का? कारण की स्वतःचा स्वार्थ न बघता आपण सर्वांना कळवायचं की इथे असं प्रशिक्षण चालू आहे आणि तुम्ही त्या प्रशिक्षणामध्ये सहभागी व्हा. आज मला इथे येऊन माझा चांगल्या प्रकारे.
फोनची शिकवण झालं. आणि जसं या मुरबाड तालुक्याचं जे मुरबाड शहराचं जे खरंच मुरबाड शहर जे आपण पहिले म्हणत होतो त्या शहराला खऱ्या अर्थाने शहर बनवण्याचं काम या आपले कार्यसम्राट आमदार किसनजी कथोरे साहेबांनी केलेलं आहे. आणि त्याच निमित्ताने आपल्या महिला तरुण वर्ग असो, त्यांच्या हाताला कुठलं तरी काम मिळो, त्याचा प्रामाणिक प्रयत्न हे दयानंद दादा चोरघे हे डीवाय फाउंडेशनच्या माध्यमातून करत आहेत आणि त्यांचे मी खरंच आभार व्यक्त करतो का हे सगळं स्वयंभू आहे, कुठलाही मला वाटते वर्गणी न घेता हे दादाच्या स्वखर्चाने सगळी कामं चाललेली असतात. आणि त्यांना मी मुरबाड शहरातर्फे, मुरबाड नगरपंचायतीवरती दादा तुम्हाला मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि असेच हात तुमचे बळकट होत राहो आणि या शहराच्या तालुक्याच्या महिला असो मुलं असो यांना तुमचा आशीर्वाद म्हणा आणि स्नेह म्हणा मिळत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आयोजित केलेलं आहे. आपल्याला खरोखर ज्या वस्तूंची गरज असतो त्या गरजू वस्तू आपण इथे वाटप करणार आहोत, काही प्रमाणपत्र वाटप करणार आहोत. खरं तर कुठलाही संस्था असेल, कुठलीही फाउंडेशन असेल, माझी डीवाय फाउंडेशन आहे, अशा अनेक वेगवेगळ्या संस्था आहेत, वेगवेगळ्या फाउंडेशन आहेत, असे ते कार्यक्रम करत असतात. आणि खरं तर ते संस्था किंवा फाउंडेशन किंवा जी एन जी ओ असतो त्याला जर शोभणारा जर कुठला कार्यक्रम असेल तो जो आजचा कार्यक्रम जो तुम्ही इथे आयोजित केलेला आहे तो खरा कार्यक्रम आहे. आम्ही डीवाय फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक गरजू जे काही आदिवासी असतील, जे काही गरीब मुलं असतील, त्याचबरोबर जे आपले विद्यार्थी गरीब विद्यार्थी असतील, अशांना आपण जेवढी काय मदत करता येईल तेवढी आपण मदत करत असतो. विविध ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही कॅम्प ठेवत असतो. आपण ज्या वेळेला जून महिन्यामध्ये आपली जेव्हा शाळा सुरू होत असतो त्यावेळेला खरोखर ज्या विद्यार्थ्यांना जे दाखल्याची गरज असतो असे दाखले आम्ही वाटप करत असतो. आणि ते असे वाटप करत नसतो आम्ही, आमचे डीवाय फाउंडेशनचे जे काही सहकार्य असतील ते सहकारी आमचे त्या विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन आम्ही आमचे सहकारी वाटप करत असताना खरं तर त्या आमच्या सहकार्याचे सुद्धा मी मनापासून त्यांचे अभिनंदन करतो आणि त्यांचे आभारी मानतो. आज थंडीचे जर दिवस असले तर आपण डीवाय फाउंडेशनच्या माध्यमातून ब्लँकेट वाटप करत असतो. पावसाळी दिवस असेल तर आपण रेनकोट छत्र्यांचा वाटप करत असतो. आपल्या या ठाणे जिल्ह्यामध्ये खूप असे आदिवासी पाडे आहेत की त्या आदिवासी पाड्यामध्ये म्हणजे जंगल भागामध्ये म्हणजे कधी त्यांना जर काही त्यांना कुठे शरीराला जर आजार झालेला असेल तर त्यांना जवळपास दवाखान्यामध्ये जाण्यासाठी वीस वीस किलोमीटर जावा लागतो. अशा ठिकाणी जे काही आपल्या भगिनी असतील किंवा आपले वृद्ध असतील यांच्या शरीर शरीरामध्ये त्यांना वैयक्तिक माहीत नसतो की माझ्या शरीरामध्ये काय आजार आहे. अशा आजारासाठी आम्ही वेगवेगळे कॅम्प ठेवत असतो आणि रक्तदान शिबिर असेल, चष्मे वाटप शिबिर असेल, असे वेगवेगळे उपक्रम डीवाय फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही करत असतो. खरं तर या डीवाय फाउंडेशनला आज तेरा वर्ष पूर्ण होत आहेत आणि मी या व्यासपीठावर एक मनापासून सांगू इच्छितो की जर कोकण पट्ट्यामध्ये, कोकण पट्टा म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, सिंधुदुर्गापासून तर पालघर जिल्ह्यामध्ये आपण डीवाय फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्या अनेक तालुक्यामध्ये, अनेक जिल्ह्यामध्ये आपली डीवाय फाउंडेशन पोहोचलेली आहे. आज ठाणे जिल्ह्यामध्ये अनेक तालुके असतील, त्या तालुक्यामध्ये एक मुरबाड तालुका आहे. जर डीवाय फाउंडेशनच्या माध्यमातून जर खरोखर लोकांपर्यंत जर पोहोचत असतील आणि वेगवेगळे चांगल्या पद्धतीने कार्यक्रम करत असतील तर ते मुरबाडमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. आणि खरोखर मुरबाडचे जे अध्यक्ष आणि आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, पण त्या मुरबाड तालुक्याचे आहेत, त्याच्यामुळे त्यांनी सुद्धा या मुरबाड तालुक्यामध्ये जास्तीत जास्त लक्ष देतात. आणि खरं तर आमदार साहेबांनी सुद्धा सांगितलं जाता जाता की डीवाय फाउंडेशनचा कार्यक्रम काय आहे हे आम्ही तानाजी गागद आणि चारुशिला गायकर यांच्या माध्यमातून आम्ही बघत आहोत आणि खरोखर त्यांना सुद्धा मी शुभेच्छा देतो. असेच कार्यक्रम तुम्ही करत राहा. शहापूर असेल, भिवंडी तालुका असेल आणि सर्वप्रथम माझ्या डीवाय फाउंडेशन मध्ये कुठल्याही प्रकारचा मी कुठलाही राजकारण करत नाही. पत्रकारांना माहिती आहे की नो राजकारण. मी प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये माझे डीवाय फाउंडेशनचे जे जिल्हाध्यक्ष असतील, जे तालुका अध्यक्ष असतील, त्यांना माझा एकच सांगणं असतो की डीवाय फाउंडेशन वाढवण्याचं काम करा, पण कुठल्याही प्रकारचा राजकारण आपल्याला या डीवाय फाउंडेशन मध्ये करायचं नाही. आपल्याला लोकांची समाजसेवा करायची आहे, वेगवेगळे आपल्याला उपक्रम करायचे आहेत, वेगवेगळे शिबिरं घ्यायचे आहेत. आणि आज महिला सक्षमीकरणाचा जो कार्यक्रम आणि जो प्रमाणपत्र वाटप करण्याचा जो आमचा खऱ्या अर्थाने माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीला मान माझ्या हातून इथं मिळत आहे, मनापासून तुमचे सर्वांचे अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही असा व्यवसाय निवडला पाहिजे, त्याला डीवाय फाउंडेशन असेल, आम्ही सगळेजण असेल, हे सगळे मनापासून मदत करू. एवढ्या चांगल्या विचारातून तुम्हाला हातभार लावण्यासाठी जर ही संस्था मदत करत असेल तर तुम्ही त्याचा लाभ घेतला पाहिजे. तो लाभ घेण्यासाठी आपण प्रयत्न करा, अशा तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो.
केवळ कार्यक्रमाला आल्या म्हणजे तुम्ही तुम सक्षमीकरण झालं असं अजिबात समजू नका. तुम्ही काय करताना त्याच्यात अडचणी काय ते आम्हाला सांगा. तुम्हाला उभं राहायचे, स्वतःच्या पायावर ज्यावेळेला उभं राहायचं असेल त्या टायमाला तुमची मानसिकता तयार पाहिजे आणि ती मानसिकता करण्यासाठी डीवाय फाउंडेशन तुमच्या बरोबर कायम आहे. एवढंच मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. आज खूप कार्यक्रम आहेत आणि आपला कार्यक्रम लांबला आहे, त्यामुळे सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. डीवाय फाउंडेशनचे अध्यक्ष काय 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 मला देतात काय माहित नाही, बापाला काय देतं तर पोरगा सांगत नाही. निश्चितपणे एक चांगल्या जीवन आपुलकी काय असते ते त्यांच्याकडून शिकावं अशा मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. तानाजी घागस आणि आमच्या चारुशीला गायकर किंवा शिंदे या सतत तुमच्या संपर्कात असतात. तानाजीला तर ती आवडच आहे, सतत नेहमी काही ना काहीतरी त्याचं काम चालू असतंय. कॉम्प्युटरचं असेल, वेगवेगळ्या प्रकारचे काही प्रशिक्षण असेल, मुलांसाठी त्याला धडपडाची सवय, याचा उपयोग सुद्धा तुम्ही सगळ्यांनी करून घ्यावा अशा प्रकारच्या तुम्हाला सूचना करतो. मनापासून तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो.